तर तुम्ही तर बघा ह्यांचा व्हिडिओ बघितला असं, मी पण नव्हता बघितला, पण राधू शाळेत ना ह्यांचा व्हिडिओ लावते बघा, ती बघते. मग मी भाकरी करत होते मगाशी, तर ते ऐकाय आलं बघा, मी ऐकलं. तर तुम्ही पण बघितलं असं कसं बोलत होतं. त्यात माझी काय चुकी बरं? आता माझ्या बापाचा ह्यांना त्रास होतोय, माझा होतोय का त्यांचा होतोय तेच कळत नाही. माझी चुकी झाली का ह्यांच्या संग लग्न करून? मला माहिती आहे का पुढं असं होईल म्हणून. सारखं म्हणतात मला त्रास होतोय, बापामुळं रुसते. विचारायचं ना काय झालंय काय नाही. सगळं जे ते माझ्या बापावरच घालून मला बोलतात सारखं. कधी एका शब्दाने विचारतात का काय झालंय, कशामुळं, कशाचा त्रास होतोय, एकदा तरी विचारायचं ना. मी स्वतःहून विचारायला गेले तर कधी काय सांगत नाही. तर माझे काय चुकी नसताना सारखं माझ्या घालून बोलत असतात, असंच करते तसंच करते, रुसलेच आहे का, सारखं म्हणतात बापामुळं रुसते, खात नाही पित नाही. नाही मी जेवली शेवटी काल. मला माहिती नाही ह्यांना काय झालंय, बाहेर ह्यांचं काय झालंय का कुठं काय झालंय. मग घरात आलं नुसतं फुगून बसल्यासारखं बसलं होतं. लेकरांना पण वसकतात, पुन्हा जरा कोणावर काढतात. तर आम्ही काय केलं सांगावं ना काय झालं काय नाही. ज्याची चुकी नाही त्याला पण वसकायचं, राग राग करायचा, बोलायचं काय पण. मला नाही माहीत, मला तर नाही बघा काय माहिती ह्यांना काय झालं या. मला पण वाटतं बघा विचारावं ह्यांना, सगळं विचारावं वाटतं, पण ह्यांनी तर काय सांगतच नाही. कोणाला वाटत नाही ह्यांना विचारावं म्हणून. स्वतःच्या नवऱ्याला विचारा काय झालं आहे, कशामुळं काय झालं आहे, काय टेन्शन आहे का. पण ह्यांचं डोळं आणि ते चेहरा बघूनच मनानेच रडा येतं. ह्यांच्या पुढं जायची पण हिंमत होत नाही माझी तर. असं लेकरांना ह्यांना वसकून बघितलेलंच कसं विचारायचं. मस्त फार नरड्यापर्यंत तोंडातनं फार शब्द पडतात बोलाय, पण तेवढ्यातनं पण आवडते. सांगितलं तर बरं वाटतं ना. उगं दुसऱ्याचा राग काढायचा ह्या आमच्यावर आणि परत बोलायचं असं तसं. कळत पण नाही नेमकं काय झालं. यांनी मागाशी टाकलेला व्हिडिओ राहतो ऐकत होती तर आम्ही ऐकलं. तर विचारायचं मला कशामुळं काय झालं आहे. हां, मला तर माहिती नाही नेमकं ह्यांना काय झालं आहे. मग डायरेक्ट माझ्या वडिलांचं ह्यांचंच फार सगळं गाराणं सांगत होतं. माझ्या वडिलांची सगळी चुकी ह्यांना वाटतं. मला पण वाटतंय हा माझ्या वडिलांची हाय चुकी, पण स्वतःहून आधी बोलायला तयार केली नव्हती ना. त्यांचं पण काहीतरी चुकलं, मला पण माहिती, मी सांगू शकते कोण कोणाला कोण आधी काय बोललं. मस्त माझ्या तिथनं पुढं वडिलांची सगळी चुकी आहे, मला पण मान्य आहे. पण त्यांना पण बोललात ना काहीतरी म्हणून ते बोललं. तेव्हा पेल्याला पण होतं, त्याच्यामुळं सगळं एवढं झालं. आणि आम्हाला पण काय माहिती नव्हतं, ते सगळं सांगत बसलं. मला पण सांगायला येतं, पण मी सासरू अशी नाही, त्याच्यामुळे मी काय सांगू शकत नाही. सांगितलं तेवढं त्यांनी, तुम्ही ऐकलं बघा. ते राग सगळा माझ्यावर काढायचा.
काय तुमच्या पण घरात असं असेलच ना, नवरा बायकोला विचारतच असेल, बायको पण नवऱ्याला विचारत असेल, सगळं एकमेकांसंग शेअर करतच असतात ना. तसं मला पण वाटतं, पण ह्यांनी काहीच सांगत नाही तर कोणाला वाईट वाटणार नाही. तुम्हीच सांगा कसं मन लागायचं घरात. घरात आलं की नुसतं मोबाईल घेऊन बसायचं, हे करायचं, लेकरांवर राग, माझ्यावर राग काढायचा, कसं कळणार नाही बोलला. हां, परत ह्यांचा व्हिडिओ बघून सगळे तुम्हाला माझीच चुकी दिसणार, माझं तर ह्यात काहीच नाही. नाही बोलले मी ह्यांना इरबळ, कामापुरतंच बोलले, होतं जरा डोक्यात टेन्शन, त्याच्यामुळं नाही. त्यांनी आला हसून खेळ बोलत होते मी, पण परत ह्यांनी पण काल दिवसभर घरी नव्हतं, बाहेर होतं. मरणाचं वाटत होतं ह्यांना फोन करा, कुठं गेल्यात ते विचारा, जाताना पण सांगून जात नाहीत, काय नाही बघा. कोणाला काळजी वाटणार नाही तुम्ही सांगा. तरी पण मन धट करून ह्यांना मी फोन केला बघा, कधी 3च्या आधी केला होता. तर मला म्हणलं हाय बारामतीत. मला म्हणलं होतं लेकरांना म्हणलं होतं बघा माझ्या देखत खालच्या घरी मी एडिटिंग करायला चाललो आहे. म्हणलं जेवलं नाहीत काय नाही, नाश्ता करून गेला फोन तरी करा. तर म्हणलं मी बारामतीत आहे. रात्री पारा 6-7 वाजता आल्या, 6 वाजता नाही 7च्या पुढं चालत. मी व्हिडिओ टाकला होता बघा रात्री 8 वाजता, तेव्हा भाजीपाला घेऊन आलो होतं 8च्या आधी 7:30 वाजता. तर मी काल दिवसभर पण व्हिडिओ टाकला नव्हता, म्हणलं परत टाकावं म्हणलं, तरी व्हिडिओ टाकला. ह्यांनी चेक केला काल इरबळ, ह्यांनी काय माझ्या अकाउंटवर बघितलं नव्हतं व्हिडिओ टाकलाय का नाही बघा. परत मी व्हिडिओ टाकला अर्ध्या तासाने ह्यांनी बघितलं, तेव्हा आपण रागात मला म्हणलं काय केलं इरबळ घरी, व्हिडिओ का नव्हता टाकला. त्याच्यामुळं मी ह्यांनी आल्या माळवे आणलं, थोडा 5 मिनटाचा व्हिडिओ केला आणि टाकला बघा. काय करावं ते पण कळत नव्हतं. मला वाटतंय माझ्यामुळे ह्यांना ताप होतोय ना, मलाच काहीतरी करावं वाटतंय मग माझ्या बापामुळं माझ्यामुळं ताप होतो असं ह्यांना वाटत असेल तर. ह्यांना सारखं वाटतं माझ्या बापामुळं रुसते, मी तर रुसत पण नाही. काय आहे मनात ते तरी सांगावं ना, कसं मन मोकळं तरी व्हायचं, कसं कळायचं त्यांच्या मनातलं माझ्या मनातलं तरी त्यांना. सांगायला गेलं की काय सांगत नाहीत, बोलत नाहीत, नुसतं गप गप बसतात त्या मोबाईलमध्ये डोकं घालून. म्हणजे माझीच अडचण होती असं मला वाटतंय. काय माहिती लग्न झालं एवढं पुरं बघायचं आहे म्हणून कोणाला पुढचं दिसतं का भविष्य, तुम्हीच सांगा. आता एवढ्या अडचणी येत्या मग काय माहीत माझ्या बापामुळं आणि आईमुळं तरी. लग्न मोडलं होतं बघा आमच्या टायमाला, लग्न जमलं होतं त्या टायमाला.
त्या टायमाला पण बघा वडिलांनीच घोळ घातला होता. त्याचा पण त्यांना राग आहे, द्यायची नाही द्यायची नाही पोरगी, त्यांच्यापाशी काय आहे काय नाही. तर ह्याच्यावरनं झालं होतं तर आपण वडील ॲडवणीच करत होतो, म्हणजे पहिल्यापासूनच ॲडवणी करतात, जसं आहे तसंच आहेत पहिल्यापासून, अजिबात सुधारणा नाही कशात. फक्त ह्यांना बोलायचं कळत नाही, कोणाला काय बोलावं कसं बोलावं काय, पाहुणं एक रावळं पाहुणं रावळं कळत नाही, शेजार पाजार कळत नाही. बोलण्यामुळे सगळं खोटानं होतं ते बघायचं येतं आहे आम्हाला. कसला असला तरी बापच आहे ना शेवटी, भिकारी असलं तरी बाप भिकारी असला तरी माया दया येणारच थोडी का व्हायना. मग मी थोडीच म्हणलं इथं आणूनच ठेवा घरात म्हणून, म्हणल्याच्या पुढं बोलायचं होतं ना, आणून ठेवा म्हणते रुसली म्हणते म्हणून. जाऊ द्या. आणखीन पण वाटतं ह्यांना विचारावं, मस्त वाटतं बाहेरनं आल्या ह्यांना विचारावं, पण माझं मनच होत नाही ह्यांना काय विचारायचं, का तर सांगतच नाहीत, धडाच होत नाही. मस्त नरडापत्र तोंडापत्र शब्द येतात विचारायला ह्यांना, सांगत नाही म्हणून गप्प बसायची वेळ येते मला पण. काय मला वाटतं का घरात सारखं रुसाफुगी व्हावं, घरात भांडणं व्हावं असं कोणाला वाटतं का? कुठल्या नवरा बायकोला वाटतं का? बायकोला तर वाटतं का? पण ह्यांचं सारखंच असंच असतंय, सारखं कोणाचं पण राग कोणावर काढायचा, बाहेरचं पैशाचं ह्याचं कोणाचं सांगायचं नाही, नुसतं घरात राग राग करायचा. घरात आमच्या दोघामुळं तर कधी भांडणंच होत नाही, सगळं कारण बाहेरचंच असतं बघा. सारखे बाहेरच्या माणसामुळं घरात भांडणं होतात. नावं पण सांगू वाटतात, पण काय करू नावं सांगून तरी माझ्या डोक्यावर टिपूर येईन शेवटी, ते कसं सांगणार. मग वाटतं दुसऱ्यामुळं कशाला चांगला प्रपंचाचा वाईटपणा कशाला येऊन द्यायचा असं वाटतं, पण ते पण जास्तच होतंय जरा, असं मला तर वाटतं. सगळ्यांची मनं ह्यांना सांभाळता येतं, सगळ्यांच्या मनाचा विचार करतात. जरा माझ्याकडं थोडं वळून बघा ना म्हणा, माझ्या मनाचा तरी विचार करा थोडा तरी. का नुसतं घरात खायला प्यायला किराणा बाजार असलं तर सुख असतं का ते? सारखं म्हणतात तुला काय कमी पडतंय, तुला बाहेर जावं लागतंय का काय आणायला, आई तर भेटतंय ना. जरा माझा पण विचार करा म्हणा थोडाफार, कधीतरी माझ्या मनातलं कधीतरी काहीतरी ऐकून घ्या ना म्हणा. काय सांगायला गेलं की मनाने धापा भरतात. मस्त त्यात वाईट काय नसतंय, साधं सिंपलच असतं विचारायचं, तरी पण हिंमतच होत नाही का म्हणून काय माहिती. काही एवढे ह्यांची भीती माझ्या मनात भरती काय कळत नाही. आणि आता आता तर फार जास्तच होतं या, आधी तरी एवढं तेवढं विचारायचे, आता तर कसली हिंमतच होत नाही ह्यांना काय विचारायची, साधं मन मोकळं करायची पण का मग काय माहिती देवाने माझ्या नशिबाला असलं आणून ठेवलंय. कशाचं एवढं भ्याव भरलंय मलाच कळत नाही नेमकं ह्यांच्या मनाचं. कधी जाईन का नाही ते पण कळत नाही, काही भीती मला मारून टाकेन हे पण कळत नाही. कधी कधी रात्रीच म्हणलं मरचीन एका बारचीला, मग ऐकून घ्यावं ना मनातलं एवढं तेवढं तरी थोडं का आहे ना.
का मला वाटतंय ह्यांना सोडून माहेराला जावं आणि तिकडं राहावं. सारखं म्हणतात रुसती, सारखं कशाला पण रुसती. टायटल पण टाकला, रुसायचं असलं तर माहेराला जा. त्यासाठी लग्न केलंय का माहेराला जायला? लेकरं बाळा सोडून तिकडं जाऊन राहू का? मी म्हणलंय का मला तिकडं जायचंय, बापाला इथंच आणून ठेवा म्हणून? म्हणल्याच्या पुढे एक ठीक आहे ना. काल पण म्हणलं बघा, तुझ्या बापाला तुला बोलता येत नाही का? चार गोष्टी सांगता येतात, येत नाहीत का? मी पण दरबारीने सांगते, फोनवर का सांगितलं नाही? ऐकत नाही त्याला, मी काय करू आता? काल पण सांगितलं होतं, म्हणलं तुम्ही बोला, तुम्हीच फोनवर बोला म्हणलं, फोन धरा. मग ह्यांनी बोललं, म्हणलं चालतंय, नाही येत मी इकडं. मग झालं, मी परत काय म्हणलं पण नाही त्यांना. किती बोललं तर वडील पण ऐकत नाही. तर म्हणलं तुमचाच त्यांना फरक पडत, तुम्हीच बोला म्हणलं, सांगा येऊ नका म्हणून. ह्यांनी पण बरंच काय काय बोललं बघा, त्याचं पण मला काय वाटलं नाही, कारण माझं वडील पण तसंच करतात, बोलताना विचारच करत नाहीत. जाऊ द्या, मी ती टाकले डोक्यातनं काढून कालच, पण ह्यांना वाटतंय ही रुसली. मी काय रुसली बिसली नाही, फक्त जरा डोक्यात काय थोडंसं टेन्शन नाही ह्यांना सांगू शकले. मग मी ह्यांना कधी कधी म्हणते पण तुमच्या संग बोलायचं आहे, पण माझी हिंमतच होत नाही बोलायला, का मग काय माहिती. त्यांना वाटलं सारखी रुसतीच आहे. काय करू बापासाठी रुसून आयुष्य ह्यांच्यावर काढायचं, बापा संग आई संग तिकडं नाही राहून काढायचं. तशी आई पण जाग्याला नाही, कोणाकोणाचं डोक्यात तरी घ्यावं. त्याच्यामुळे ह्यांच्या संगच नीट राहायचं, चांगलं राहायचं, लेकरं हे बघायची करायचं म्हणून तसं वागायचं. माझ्याकडून तर माझं काय चुकून देत नाही प्रपंचासाठी. तर बघा आमच्यात होतं सगळं बाहेरच्यामुळंच होतं सगळं. जाऊ द्या, आता ही व्हिडिओ ह्यांनी बघितलं, आणखीन काय म्हणतात काय काय माहिती. कधी कधी राग आला मला पण कंट्रोल होत नाही, मी पण बोलून जाते व्हिडिओ करताना. मग भीती पण वाटते, ह्यांनी बघितलं आणखीन काय शिव्या देतात का, बोलतात का, काय करतात. जे होईन ते होईन, जाऊ द्या. काय करू मी तरी आता, कोणाचं ऐकू कोणाचं काय करू तीच कळत नाही मला. किती मग कोणाची मनं तरी जपू, माझंच कोण मनं जपून घेत नाही. गेला तर आता बघा बाहेर, मागाशी व्हिडिओ बनवताना पण आलो होतं, खालच्या घरी गेलो होतो बघा, बाहेर दुकानला गेलात, काय आणाय गेलात काय माहिती, म्हणून व्हिडिओ स्टॉप केला होता मी. मनच राहीना म्हणून तुमच्यापाशी बोलले. त्यांचा व्हिडिओ ऐकला पण लय वाईट वाटलं, रडू पण आलं. काय करू रडून तरी, जे आहे तेच आहे. एकदा झालं दोनदा झालं ठीक आहे ना, सारखंच सांगायचं, सारखं वारंवार तेच चालू. जाऊ द्या, व्हिडिओ लय मोठा होतोय, तूच कट करते.